RTI कायद्याचे उल्लंघन महागात, वसई विरार महापालिकेच्या 39 अधिकाऱ्यांना दंड. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. माहिती अधिकार कायद्याच्या RTI Act तरतुदींचे उल्लंघन केल्याप्रकरणी वसई विरार महापालिकेच्या 39 अधिकाऱ्यांवर राज्य माहिती आयोगाने दंडात्मक कारवाई केली आहे. वेळेत माहिती न देणे, अपूर्ण किंवा दिशाभूल करणारी माहिती देणे असे प्रकार सातत्याने घडत असल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. माहिती अधिकार कायदा 2005 हा नागरिकांना सरकारी कारभारातील पारदर्शकता मिळावी आणि भ्रष्टाचाराला आळा बसावा यासाठी लागू करण्यात आला. मात्र वसई विरार महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार कायद्याचे उल्लंघन होत असल्याचे समोर आले आहे. माहिती अधिकार फेडरेशनच्या पालघर जिल्हाध्यक्ष महेश कदम यांनी मागवलेल्या माहितीतून ही बाब उघड झाली आहे. वसई विरार महापालिकेच्या अनेक अधिकाऱ्यांनी या कायद्याचे पालन करण्याऐवजी त्याकडे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट झाले आहे. दंड आणि कारवाईचे स्वरूप. माहिती आयोगाच्या निर्णयानुसार दोषी ठरलेल्या अधिकाऱ्यांवर एकूण 2,76,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. सर्वाधिक दंड सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे यांना लागला असून त्यांना 2 वेळा प्रत्येकी 25,000 रुपये अशा एकूण 50,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. तसेच सहाय्यक आयुक्त सुखदेव दरवेशी, नरेश व पाटील, विलास वळवी, दशरथ वाघेला, अशोक म्हात्रे, राजेंद्र कदम, संतोष जाधव, गणेश पाटील आणि आसावरी जाधव या अधिकाऱ्यांना सर्वात कमी म्हणजेच 3,000 रुपये दंड करण्यात आला आहे. माहिती अधिकार कायद्याचे उल्लंघन का? कायदा काय सांगतो? RTI कायद्याच्या नियमानुसार अर्जदाराला 30 दिवसांच्या आत माहिती देणे बंधनकारक आहे. जर माहिती दिली नाही, चुकीची माहिती दिली किंवा माहिती द्यायला टाळाटाळ केली तर संबंधित अधिकाऱ्यांवर दररोज 250 रुपये दंड आकारला जातो, जो 25,000 रुपयापर्यंत जाऊ शकतो. याशिवाय मुद्दाम चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती पुरवणाऱ्या अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची शिफारस केली जाऊ शकते. हा दंड संबंधित अधिकाऱ्याच्या पगारातून वसूल केला जातो. RTI कायद्याच्या नियमानुसार अर्जदाराला 30 दिवसाच्या आत माहिती मिळणे बंधनकारक आहे. मात्र अनेक प्रकरणात माहिती अपूर्ण, चुकीची किंवा दिशाभूल करणारी दिली गेली, त्यामुळे नागरिकांना अपील करण्याची वेळ आली. माहिती आयोगाने संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरत दंड आकारण्याचा निर्णय घेतला. पालिका प्रशासनाकडून दुर्लक्ष. वसई विरार महापालिकेत माहिती अधिकार अर्जदारांना वेळेत माहिती न मिळण्याचे प्रमाण वाढले आहे. माहिती मागणाऱ्या नागरिकांना वारंवार अपील करावे लागते. यामुळे प्रशासनातील पारदर्शकतेचा अभाव आणि अधिकाऱ्यांचे ढिलाईचे धोरण समोर येत आहे.
यापुढे कठोर कारवाई होणार. राज्य माहिती आयोगाने या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती शिस्तभंग कारवाईचा इशारा दिला आहे. भविष्यात असे प्रकार पुन्हा घडल्यास अधिक कडक कारवाई होण्याची शक्यता आहे. जनतेच्या हक्काची पायमल्ली. माहिती अधिकार कायदा लोकशाहीसाठी एक महत्त्वाचे साधन आहे. मात्र पालिका अधिकाऱ्यांकडून याकडे दुर्लक्ष होत असल्याने सामान्य नागरिकांचा हक्क डावलला जात आहे. तुमच्या भागातही RTI अर्जांना वेळेत उत्तरे मिळत नाहीत का? तुम्हाला या संदर्भात काही अनुभव आले आहेत का?